ताकाला पृथ्वीवरील अमृत समजलं जातं आणि हे अमृताप्रमाणेच आपल्या शरीरासाठी फायदेशीर असतं, कारण याच्यामुळं तुमच्या शरीरामधला जो लठ्ठपणा आहे तो लठ्ठपणा कमी होतो. जर शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल वाढला असेल तर ते कोलेस्ट्रॉल कमी होतं. त्याचबरोबर जर तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता असेल तर ती कॅल्शियमची कमतरता देखील भरून काढतं. सगळ्यात आणि उन्हाळ्यामध्ये शरीराला जर हायड्रेट ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी सगळ्यात बेस्ट असतं ते म्हणजे आपल्या घरातलं ताक. पण ताक पिताना आपण अशा काही चुका करतो ज्याच्यामुळं बऱ्याच वेळेला असं आपल्याला वाटतं की हे ताक मला सूट होत नाही किंवा ताक प्यायल्यानंतर डोकं दुखतं, गरगरतं किंवा घशामध्ये खवखव व्हायला सुरुवात होते किंवा सर्दी होते. मग हे नेमकं आपल्याला कशामुळं होतं? तर हे पाच नियम तुम्हाला पाळायचे आहेत ज्याच्यामुळं तुमचं ना डोकं दुखणार, ना तुमच्या घशामध्ये खवखव होणार, ना ताक प्यायल्यानंतर तुम्हाला सर्दी होणार आणि तुमचं वजन आहे ते देखील कंट्रोलमध्ये येणार. आता पचनक्रिया, जर ज्याला पचनक्रिया सुधारायची असेल त्याच्यासाठी देखील सगळ्यात बेस्ट असतं ते म्हणजे ताक. वजन वाढण्याचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं कारण असतं ते म्हणजे आपली पचनक्रिया व्यवस्थित नसली तरी देखील आपलं वजन आहे ते वाढायला सुरुवात होते. म्हणून जर वजन कमी करायचं असेल किंवा शरीराला हायड्रेट ठेवायचं असेल तर किती ताक प्यावं लागेल? दिवसातून तुम्ही कितीही ताक पिऊ शकता, त्याला मर्यादा म्हणजे तुम्हाला जितकं वाटतं तितकं तुम्ही ताक पिऊ शकता, पण त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे गरजेपेक्षा जास्त आपल्या शरीराला फायदा होतोय म्हणून अतिरेक करायचा नाही. जितकं तुमच्या शरीराला गरज आहे तितकंच तुम्ही ताक पिऊ शकता. प्रत्येक व्यक्तीची गरज ही वेगवेगळी असते, कारण ऑफिसमध्ये ए सीमध्ये बसलेल्या व्यक्तीची गरज वेगळी असेल, बाहेर उन्हामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीची गरज वेगळी असेल आणि शेतात काम करणाऱ्या व्यक्तीची गरज वेगळी असेल. त्याच्यामुळे आपल्या गरजेनुसार आपल्या शरीराला जितकी गरज आहे तितकंच ताक तुम्ही दिवसभरामध्ये घेऊ शकता. आता असे कोणते पाच नियम आहेत जे पाळल्यामुळं आपल्या शरीराला कोणतंही नुकसान होणार नाही आणि या ताकाचा या उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला खूप सगळा फायदा होईल. त्याच्यातला पहिला नियम म्हणजेच कधीही आंबट ताक प्यायचं नाही, म्हणजे खूप अति आंबट ताक प्यायचं नाही. अति आंबट ताक प्यायल्यामुळं काय होतं, दंतरोग किंवा गलरोग होण्याची शक्यता असते. दंतरोग म्हणजे काय, तर आपल्या दाताचा पिवळेपणा वाढू शकतो किंवा सेन्सिटिव्हिटी आहे ती वाढण्याची शक्यता असते. आणि गलरोग म्हणजे काय, तर आपल्या घशात खवखवणे किंवा घशात खवखवणे असं होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं अति आंबट जर तुम्ही ताक पित असाल तर ते आताच थांबवा. ताक पिताना नेहमी ताजं ताक करून प्यावं आणि जास्त आंबट असू नये, म्हणजेच तुम्हाला त्याचा त्रास आहे तो जाणवणार नाही. आता दुसरा नियम म्हणजेच बरेच नव्याण्णव टक्के लोक ही चूक करतात ते म्हणजे फ्रीजमधलं थंड ताक पितात.
ताक हे त्रिदोषनाशक आहे, म्हणजे वात, पित्त, कफ हे कमी करतं ताक. पण जर तुम्ही थंड ताक, फ्रीजमधलं ताक प्यायलात तर त्याच्यामुळं तुम्हाला डोकं दुखू शकतं, गरगरू शकतं, घशामध्ये खरखर येऊ शकते. कारण तुम्हाला माहिती असेल की आपली जी अन्न आहे ते जठरामध्ये जातं आणि जठरामध्ये एक जठर अग्नी असते, जठरामध्ये एक जठर अग्नी असते, ती आपलं अन्न पचवण्याचं काम करते. ज्यावेळेला आपण अतिथंड ताक पितो किंवा अतिथंड पाणी पितो त्यावेळेला ही जठर अग्नी आहे ती विझली जाते किंवा मंद होते आणि त्याच्यामुळं आपण जे अन्न खातो ते अन्न व्यवस्थित पचलं जात नाही आणि त्याच्यामुळं आपल्या शरीराला या ताकाचा फायदा होण्याच्या उलट आपल्या शरीराला त्याचं नुकसान होतं. आपलं शरीर कफदोष किंवा वातदोष होण्याची शक्यता असते. त्यामुळं कधीही फ्रीजमधलं थंड, अतिथंड ताक पिऊ नका. जर तुम्ही ताक केल्यानंतर माठातलं थंड पाणी त्याच्यामध्ये मिक्स करून तुम्ही हे ताक पिऊ शकता. आणि जर सगळ्यात बेस्ट तुम्हाला ताक प्यायचं असेल तर ते रूम टेम्परेचरवरचं ताक तुम्ही पिऊ शकता, ते शरीराला सगळ्यात बेस्ट असतं. किंवा माठामध्ये देखील तुम्ही हे ताक ठेवू शकता आणि ते देखील तुम्ही पिऊ शकता. आता तिसरी गोष्ट लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे रेडीमेड ताक कधीही प्यायचं नाही, कारण रेडीमेड ताकामध्ये प्रिझर्वेटिव्ज जास्त असतात आणि ते पॅकिंगमधलं ताक असतं, किती दिवस बनवून ठेवलेलं हे आपल्याला माहीत नसतं आणि त्याच्यात ताक जास्त आंबट होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मिठाचा वापर केलेला असतो, त्याच्यामुळे ते जास्त खारट असतं आणि जास्त खारट खाणं देखील उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला घातक ठरू शकतं. त्याच्यामुळं रेडीमेड ताक जर तुम्ही पित असाल वजन कमी करण्यासाठी किंवा शरीर हेल्दी राहण्यासाठी तर त्याचा फायदा तुमच्या शरीराला होणार नाही. म्हणून कधीही ताक ताजं करून किंवा घरगुती पद्धतीनंच तुम्ही ताक तयार करून ते प्या. आता चौथी गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी कोणत्या प्रकारचं ताक प्यायचं, तर ज्याला वजन कमी करायचं आहे त्यांनी दह्यापासून जे बनवलेलं ताक असतं, म्हणजे दूध तापवल्यानंतर त्याची जी मलाई आहे ती वेगळी केलेली केली गेली पाहिजे आणि मग त्याचं ताक बनवून तुम्ही पिऊ शकता. आणि ज्याला वजन वाढवायचं आहे किंवा ज्याची त्वचा खूपच रुक्ष आहे, कडक आहे, केस खूप कडक आहेत, अशा व्यक्तींनी काय करायचं आहे, जे मलाईवालं ताक असतं ते प्यायचं आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला आपण मलाई आहे ती वेगळी काढून ठेवतो आणि त्याचं ताक बनवतो. ते ताक ज्यांना वजन वाढवायचं आहे किंवा चेहऱ्यावरती ग्लो आणायचा आहे, चेहरा खूप कोरडा झालेला आहे, कडक झालेला आहे, केस देखील खूप कोरडे झाले आहेत, कडक झाले आहेत, अशांनी मलाईवालं जे साईचं आपण ताक बनवतो ते ताक प्यायचं आहे. आणि त्याच्याबरोबर थोडीशी जे लोणी आपण म्हणतो ते देखील घ्या, म्हणजे तुमचं वजन देखील थोडंसं वाढेल आणि चेहरा देखील ग्लोईंग होईल आणि केस जे कोरडे आपण म्हणतो ते केसांचं कोरडेपणा आहे तो देखील हळूहळू कमी व्हायला लागेल. लगेचच ही घरगुती रेमेडी आहे, त्याच्यामुळे एका दोन दिवसांमध्ये फरक पडणार नाही, तुम्हाला बराच काळ ही करावी लागेल आणि मग तुमच्या चेहऱ्यावरती बघा इफेक्ट देखील चांगला होईल. आता पाचवा नियम आहे तो खूप साधा आणि सिंपल आहे, ते म्हणजे तांब्या पितळेच्या भांड्यात कधीही ताक दही लावू नये, कारण ते कळकतं आणि हे कळकलेलं ताक दही आपल्या शरीरासाठी घातक असतं. त्याच्यामुळे कधीही तांब्याच्या पितळेच्या भांड्यामध्ये ताक किंवा दही ठेवू नये.